श्री संत तुकाराम महाराज गाथा अभंग 50वा. आहाकटा त्याचे करिती पितर। वंशी दुराचार पुत्र झाला। गळेची ना गर्भ नव्हेची का वांज। माता त्याची लाज लावा पापी। परपीडे परद्वारी सावधान। सादरची मन अभाग्याचे। न मिळता निंदा चहाडी उपवास। संग्रहावे दोष सकळही। परोपकार पुण्य त्या वावडे। विषाचे ते किडे दुग्धी मरे। तुका म्हणे विटाळाचीच तो मूर्ती। दया क्षमा शांती नातळे त्या। जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात, आपल्या कुळातील पुत्र वाईट निघाला हे पाहून स्वर्गातील पितर देखील दुःखाने शोक करतात. हा अभागी मुलगा दुसऱ्याला त्रास देण्यासाठी व परस्त्रीगमन करण्यासाठी इच्छुक असतो. एखाद्या दिवशी दुसऱ्याची निंदा अथवा चहाडी करण्यास मिळाली नाही तर आपण चुकलो असे त्याला वाटते. अनेक प्रकारचे दोष त्याच्यात असतात. परोपकार आणि पुण्य याचे त्याला वावडे असते. तुकाराम महाराज म्हणतात, असा दुराचारी मनुष्य म्हणजे पापाची मूर्ती होय. दया, क्षमा, शांती हे सात्विक गुण त्याला स्पर्श देखील करत नाही.
म्हणूनच वाणीने प्रेम आणि कृतीने पुण्य वाढवा. रामकृष्ण हरी. मंडळी, भेटूया उद्या एका नव्या अभंगासह.